जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत अजित पवार यांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय. सुनेत्राला बारामतीत उमेदवारी देऊन चुकलो, सुप्रिया समोर सुनेत्राला उमेदवारी द्यायला नको होती, असं जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे संपादक प्रसाद काथे यांना दिलेल्या मुलाखतीत एका प्रश्नाला उत्तर देताना अजित पवार यांनी कबुली दिली आहे. बारामतीत सुप्रिया विरुद्ध सुनेत्रा पवारांना उतरवून चूक केली या अजित पवारांच्या वक्तव्यावर युगेंद्र पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार ज्येष्ठ नेता आहेत, त्यांच्या वक्तव्यावर बोलण्याएवढा मी मोठा नाही, अशी प्रतिक्रिया युगेंद्र पवार यांनी दिली आहे. अजित पवारांनी बारामती लोकसभेसंदर्भात केलेल्या वक्तव्यावर शंभूराज देसाईंची प्रतिक्रिया समोर येते. अजित पवार यांची भूमिका त्यावेळी निवडणुकीची होती, त्यानंतर जे स्थित्यंतरे घडली आहेत, अजितदादांचा स्वभाव स्पष्टवक्तेपणाचा, ओठात एक आणि पोटात एक असं कधीही नाहीये. त्यांनी आता मोठ्या मनानं सांगितलंय की घरात राजकारण नको आणि ही त्यांची भूमिका योग्य आहे असं ते म्हणाले. अजित पवारांनी महायुतीसोबत जाऊनच मोठी चूक केल्याचं वक्तव्य काँग्रेस नेता बाळासाहेब थोरात यांनी केलंय. पाया चुकीचा तर इमारत कशी उभी राहणार असा टोलाही बाळासाहेब थोरातांनी अजित पवारांना लगावलाय. राज्यात विधानसभा निवडणुकांचे वारे वाहू लागलेत, त्यानिमित्ताने सर्वांचीच तयारी सुरू आहे. शिवभाटाचे खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपदाचा उमेदवारच नाहीये असं वक्तव्य केलंय. दरम्यान आता राऊतांनी केलेल्या या वक्तव्यानंतर महाविकास आघाडीत बिघाडी होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संजय राऊतांनी काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नाही असं म्हटल्यानंतर मविआत तणाव निर्माण झालाय. काँग्रेस नेता आणि विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. त्यांना काहीही म्हणू दे, कोण काय म्हणतं यापेक्षा मविआ भक्कमपणे निवडणुकीला सामोरी गेलीये, हे सर्व निर्णय वरिष्ठ ठरवतील असा टोला वडेट्टीवारांनी लगावलाय. काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नाही असं म्हणत राऊतांनी काँग्रेसला कमी लेखलंय. दरम्यान यावर आता बाळासाहेब थोरातांचं वक्तव्य समोर येत आहे. काँग्रेसची खूप ताकद आहे, काँग्रेसकडे अनेक चेहरे आहेत मुख्यमंत्रीपदासाठी असं प्रत्युत्तर थोरातांनी राऊतांना दिलंय. राऊतांनी काँग्रेस संदर्भात केलेल्या वक्तव्यावर भाजपा खासदार अशोक चव्हाणांची प्रतिक्रिया समोर येते. लोकांना माहीत आहे देशात आणि राज्यात सक्षम नेतृत्व कोणाचं आहे. त्यांच्या वक्तव्यामुळे तात्पुरती करमणूक होत असतं, मात्र त्यामुळे मतं मिळणार नाहीयेत असा टोला चव्हाणांनी लगावलाय.
काँग्रेस पक्षाकडे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नाही असं म्हणत खासदार संजय राऊत यांनी काँग्रेस पक्षाचा जाहीर अपमान केलाय. दिग्गज नेता असताना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा नाही असं म्हणणं म्हणजे त्यांचा अपमान केल्यासारखं आहे, अशी उपरोधिक टीका भाजपाचे राज्य प्रवक्ता राम कुलकर्णी यांनी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून मविआला सुनावलंय. आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली, मात्र त्यालाही विरोधक अनुपस्थित होते. नाना पटोले आणि काँग्रेसने जुमले केले या शब्दात मुख्यमंत्री शिंदेंनी मविआला सुनावलंय. जालन्यात महायुतीला मोठा फटका बसलाय. बंजारा समाजाचे मोठे नेता अविनाश चव्हाण यांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केलाय. नाना पटोले आणि विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत अविनाश चव्हाण यांनी 4 माजी जिल्हा परिषद सदस्य आणि 30 सरपंचासह काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केलाय. दरम्यान या प्रवेशामुळे काँग्रेस पक्षाला परतूर विधानसभा मतदारसंघात संजीवनी मिळाल्याचं चित्र आहे. मातोश्रीवर पूर्वीपासूनच सुपारीचं राजकारण होत आहे. आमदार संजय गायकवाड यांनी उद्धवना टोला लगावलाय. राज्य सरकारने संपूर्ण राज्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप करण्याचं धोरण जाहीर केलं होतं. यापूर्वी शालेय गणवेश त्या त्या जिल्ह्यातील खरेदी करण्याचे अधिकार त्या त्या शिक्षण कमिटीकडे दिले होते. मात्र यावर्षी शासनाने संपूर्णपणे एकत्रित गणवेश खरेदी करण्याचे धोरण निश्चित केलंय. याबाबत विधानसभेमध्ये सुद्धा चर्चा झाली आहे. हे गणवेश विद्यार्थ्यांना लवकर मिळावे, त्याची क्वालिटी चांगलं असणं गरजेचं आहे. परंतु शाळा सुरू होऊन जवळपास तिसरा महिना सुरू झालाय, तरीही विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप झालेलं नाहीये. आमदार वैभव नाईक यांनी हा सवाल उपस्थित केलाय. अकोला जिल्ह्यातील बाळापूरचे शिवबाठाचे आमदार नितीन देशमुख पुन्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या चौकशीच्या रडारवर आलेत. अमरावती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आमदार नितीन देशमुख अकोला जिल्हा परिषदेचे सदस्य असतानाच्या कार्यकाळाची माहिती अकोला जिल्हा परिषदेकडून मागवली. अमरावती एसबीचे अकोला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना त्यांनी पत्र लिहिलं. राष्ट्रवादीचे खासदार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी राऊतांवर निशाणा साधलाय. राऊतांनी जनतेतून निवडून यायची हिंमत नाहीये. संजय राऊत यांनी कधीच लोकांच्या मधून निवडणूक लढवण्याचं धाडस केलं नाही असं म्हणत राऊतांना त्यांनी टोला लगावलाय.
बारामतीच्या मोठ्या ताईंना कावीळ झाल्यानंतर जसं सगळीकडे पिवळं दिसतं त्याप्रमाणे त्यांना दिसू लागलंय. जर त्यांच्याप्रती देवांनी काही केलंच नसेल तर घाबरायची आणि लोकांना सांगायची गरज काय, असा टोला चित्रा वाघ यांनी सुप्रिया सुळे यांच्या मिस्टरांना इन्कम टॅक्सची नोटीस आल्याच्या प्रश्नावर केलाय. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांना कॅबिनेट दर्जा देण्यात आलाय. यासाठी नीलम गोऱ्हे यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. आगामी विधानसभा निवडणुकांसंदर्भात मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सूचक वक्तव्य केलंय. ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणुका लागतील असा अंदाज मुनगंटीवारांनी व्यक्त केलाय. येत्या काही दिवसात सुरू होणाऱ्या दहीहंडी गणेशोत्सव काळात शहरातील रस्ते खड्डेमुक्त होण्यासाठी खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी पालिका आयुक्त अजय वैद्य यांची भेट घेतली आहे. शहरात सध्या सर्व रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असून गणेशोत्सव काळात हे विघ्न दूर व्हावं यासाठी आयुक्तांना सूचना देत शहरातील खड्ड्यांची दुरुस्ती करून सर्व गणेश विसर्जन घाटांवर गणेश मूर्ती विसर्जनासाठी आवश्यक असलेल्या सर्व सोयीसुविधा पुरवण्याच्या सूचना दिल्या आहेत.